शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी निघालेला माजी मंत्री बच्चूकडू यांचा ट्रॅक्टरमोर्चा राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांच्या मोझरी येथील समाधीस्थळाचे दर्शन घेऊन वर्धेच्या दिशेने निघाला. यामध्ये शेतकरी, बैलगाडी ट्रॅक्टर, मेंढपाळ बांधव, दिव्यांग सहभागी झाले आहेत. यावेळी माध्यमांशी बोलताना बच्चूकडू यांनी सांगितले की प्रत्येक घरातला शेतकरी बाहेर निघाला पाहिजे. उद्या प्रचंड संख्येने शेतकरी बाहेर निघेल. प्रत्येक घरातला एक शेतकरी जरी बाहेर आला तर सरकार झुकल्याशिवाय राहणार नाही. आम्ही शेतकऱ्यांना आवाहन करतो की त्यांनी घरी बसण्यापेक्षा त्यांनी बाहेर निघावे. मुख्यमंत्र्यांनी देखील जे म्हटलं सातबारा कोरा कोरा, तेच आम्ही मागत आहोत. चार महिने झाले मात्र कर्जमाफीवर काही निर्णय झालेला नाही. अजूनही शासकीय सोयाबीन खरेदी केंद्र सुरू केलेले नाही. सोयाबीन अठराशे ते दोन हजार रुपयांनी विकावं लागत आहे. पंजाबच्या सगळ्या शेतकऱ्यांचं पीक खरेदी केला जातो. नव्वद टक्के पीक खरेदी हमीभावाने होते. आमचे येथे सहा टक्के देखील खरेदी होत नाही. नैसर्गिक आपत्तीपेक्षा कमी भावाने शेतकऱ्यांना आपला शेतमाल विकावा लागतो. त्यामुळे आत्महत्या करण्याची वेळ येत आहे. शेतीत मेल्यापेक्षा आम्ही आंदोलनात गोळ्या खाऊन मरू, मात्र आता माघार नाही, असे बच्चूकडू यावेळी म्हणाले.
राहू द्या असंच. जिथं आहे तिथंच राहू द्या ट्रॅक्टर. हजार या साईड नाही, जिथं आहे तिथंच ट्रॅक्टर राहू द्या. चहा घेऊन घ्या. योगेश भाऊ कुठं कुठं आहे ते?
बच्चू कडू. हे सूरज, सूरज.
नव्वद ते अस्सी किलोमीटर राहत आहे मुक्कामाच्या ठिकाणी. म्हणून चहा वगैरे, चहा पाणी
जय जवान, जय किसान, जय जवान, जय किसान. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज की जय, सकल साधू संतन की जय.
माझी इथं आहे गाडी, इथं ट्रॅक्टर आहे, ते काही लोक करू.
खाली उतरून या समाधीपाशी. आणि माझी या प्रवक्तातली शेवटली घोषणा ही असणार आहे. जरा जोरानं घोषणा द्या. शेत शेतकरी संघटनेचा, शेतकरी संघटनेचा.
फोर व्हीलर टाकू नका ट्रॅक्टरच्या मागं, सर्व फोर व्हीलर मागं. चला हळूहळू, सर्व फोर व्हीलर मागं. ट्रॅक्टर ओव्हरटेक करू नका. चालले एक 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 फोर व्हीलर मागं घ्या. स्वप्नील. जय जवान. सात बारा कोरा. चला एक एक हे फोर व्हीलर काढा मागं, ट्रॅक्टर आहे त्याच्या मागं. चला एक एक चला लावा. माझा फोर व्हीलर कोणी लावू नका ट्रॅक्टरच्या. करू नका. चलो. सर्वांनी लाईन मध्ये लावावे. ट्रॅक्टर मार्ग, ट्रॅक्टर रॅलीचा मार्ग आहे. हॅलो, सर्वांनी शांततेत शिस्तीनं निघायचं आहे आपल्याला. ही मार्ग एल्गार यात्रेची सुरुवात आहे.
मला वाटतं एक एक प्रत्येक घरातला शेतकरी बाहेर निघेल. उद्या जो मोर्चा आहे तो प्रचंड संख्येनं भारी असणार आणि मला वाटतं प्रत्येक घरातला एक जरी शेतकरी आला तर सरकार एका दिवशी झुकल्याशिवाय राहणार नाही. आपल्या माध्यमातून आवाहन करतो की आता आम्ही निघालो आहे, शेतकरी मजुराने घरी बसू नये. तुम्ही जर निघाले तर ही लढाई जिंकणं सोपं आहे आणि आम्ही एकटे लढत बसलो तर लढाई कठीण आहे आणि म्हणून ही लढाई आम्ही जिंकल्याशिवाय राहणार नाही. मुख्यमंत्र्यांनी सुद्धा सगळा विचार करून तुम्ही जे म्हटलं तेच आम्ही मागतो आहे. सातबारा कोरा कोरा म्हणणारे मुख्यमंत्री मागं बोलले होते, त्यांनी मिटिंगही घेतली होती आणि मग मिटिंगनंतर काहीच नाही. हे बावनकुळे आले आणि त्यांनी सांगितलं की आम्ही समिती घोषित करतो, त्याला अध्यक्ष नेमू, तुम्हालाही त्याच्यात घेऊ आणि अभ्यास करून आम्ही कर्जमाफीची घोषणा करू. तर त्याला चार महिने झाले आणि एका इकडे कर्जमुक्ती नाही, दुसऱ्या इकडे भावही नाही. सोयाबीन अजूनही ख-, खरेदी केंद्र सुरू केले नाही. कापूस सहा ते सात हजाराच्या अंदर तर विकावं लागतं आहे, मक्याचे ते झालं आहे. आणि मग अशा अवस्थेमध्ये पहिलेच दुष्काळ, पहिलेच कमी पीक आणि त्याच्यात भावही कमी, आणि त्या पंजाबच्या शेतकऱ्याचं सगळं पीक खरेदी केलं जातं. नव्वद टक्के खरेदी ही हमी भावना होते आणि आमच्या इथं शेत